नमस्कार मित्रांनो, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात 45 marathi. आजचा व्हिडिओ रोजच्या भागांपेक्षा थोडा वेगळा आहे, कारण आज आपण बघणार आहोत gharo ghari matichya chuli मालिकेतील एका जबरदस्त थरारक वळणाचं विश्लेषण, जेथे जानकी, ऋषिकेश आणि ऐश्वर्या यांच्या आयुष्यातले खरे चेहरे आणि छुपे डाव समोर येऊ लागतात. या भागात घडणाऱ्या नाट्यपूर्ण घडामोडींनी खरंच प्रेक्षकांना खुर्चीच्या टोकाला आणून ठेवलेलं आहे. कोण खरं, कोण खोटं, कोणाच्या कटामध्ये कोण सापडलंय आणि सर्वात महत्त्वाचं, लताबाई वाचणार का? चला सविस्तर पाहूया आजचा हा अंगावर शहारे आणणारा भाग. या भागात gharo ghari matichya chuli या मालिकेचा थरारक आणि उत्कंठावर्धक टप्पा दाखवण्यात आलेला आहे. गोष्ट सुरू होते जानकीच्या संशयावरून, जी पार्वतीसाठी औषधं घेऊन डॉक्टरांकडे येते. पण खरी क्लुप्ती इथे उलगडायला सुरुवात होते जेव्हा जानकीला एकाच औषधाच्या दोन बाटल्या दिसतात, एक तिच्या हातात आणि दुसरी कचरापेटीत. ही विसंगती लक्षात येताच जानकी डॉक्टरांकडे विचारणा करते आणि डॉक्टरसुद्धा गोंधळात पडतात, कारण त्यांनी सांगितलेलं औषध हे दुसरंच असतं. जानकीचे फ्लॅशबॅकमधील निरीक्षण सूचित करतं की एक नर्स औषध घेऊन गेली होती, जी नंतर निघते खोटी नर्स ऐश्वर्या असल्याचं जानकीच्या लक्षात येऊ लागतं. यातून हे स्पष्ट होतं की ऐश्वर्या नेहमीसारखीच तिचा गुप्त हेतू साध्य करण्यासाठी आजारपणाचा गैरफायदा घेत आहे. ती नर्सच्या वेशात येते, औषध बदलते आणि एका धोक्याच्या प्रयत्नात पार्वती आईला इजा पोहोचवायला बघते, हे साफ स्पष्ट होतं. यावेळी जानकीचे निरीक्षण, सजगता आणि तत्परता कौतुकास्पद ठरते. तिच्या बोलण्यामुळे डॉक्टर आणि वॉर्डबॉय ॲक्शन घेतात आणि खोट्या नर्सचा म्हणजे ऐश्वर्याचा पाठलाग सुरू होतो. ऐश्वर्याची घाबरलेली अवस्था, तिची पळापळ, मास्कमुळे ओळखणं लपवणं हे प्रेक्षकांच्या हृदयाचे ठोके वाढवणारं आहे. याच दरम्यान सारंगचा ऐश्वर्याला पाठिंबा देणं पुन्हा एकदा त्याच्या बायकोवर असलेल्या आंधळ्या प्रेमाचं दर्शन घडवतं. त्याचे प्रश्न कमी आणि अंधश्रद्धा विश्वास जास्त हे त्याचं गुलाम असणं अधोरेखित करतं. ऐश्वर्या त्याच्यावर वैतागते, पण तो पुन्हा तिच्या शब्दांना मान्यता देत राहतो. त्याचं नातं म्हणजे दोघांचीही स्वतःसाठीच चाललेली खेळी आहे. जानकी डॉक्टरांशी स्पष्ट बोलते, हॉस्पिटल व्यवस्थापनावर जाब विचारते आणि यामागे कुणीतरी हेतुपुरस्सर काम करतंय हे ती ठामपणे सांगते. याच्यावरून जानकी ही केवळ भावनिक नाही, तर ती तार्किक, सखोल विचार करणारी स्त्री आहे हे दाखवते. दुसरीकडे ऐश्वर्या आणि सारंग यांचा संवाद खूप काही सांगून जातो. ऐश्वर्याचं हतबलपणा, राग, असुरक्षितता आणि त्यात तिचा चालू डाव सगळं तिच्या बोलण्यातून व्यक्त होतं. लताबाईच्या मृत्यूच्या टोकाला पोहोचलेला प्लॅन, जानकीने त्याच्यावर लावलेला अडथळा आणि आता त्यातून वाचण्याचा तिचा प्रयत्न, हे सगळं म्हणजे तिच्या गुंतागुंतीच्या मनोवृत्तीचं प्रतिबिंब आहे.
सारंगच्या आईबद्दलचे ऐश्वर्याचे विचार आणि त्यावरची टीका हे नात्यांमधील कटुता आणि संघर्ष दर्शवते. आईवर टीका, स्वतःच्या चुकीला थेट मान्यता न देता दुसऱ्यांवर दोष टाकणं हे ऐश्वर्याचं व्यवस्थित ग्रे कॅरेक्टर असणं सिद्ध होतं. या भागात एकाच वेळी थरार, भावनिक तणाव आणि सस्पेन्स, नात्यांमधील उलथापालथ या सगळ्याचा मिलाफ दाखवण्यात आलेला आहे. प्रेक्षकांना या भागातून पुढील कथानक कुठे घेऊन जातंय याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. जानकीचं धाडस, ऐश्वर्याचं कपटी रूप आणि सारंगचं अंधप्रेम या सगळ्या घटकांनी या भागाला एक प्रेक्षणीय उंची गाठून दिली आहे. सगळं प्रकरण आता औषधाच्या अदलाबदलीच्या घटनेपासून पुढे सरकतं आणि या प्रकरणामागे नक्की कोण आहे हे शोधण्याच्या वाटेवर पात्र वेगवेगळ्या पद्धतीने वागताना दिसतात. सुरुवात होते तेव्हा ऐश्वर्या आणि सारंग यांच्यात संवाद घडतो. इथे फक्त महत्त्वाचा खुलासा होतो, लता शुद्धीवर आलेली नाहीये. हे ऐकून ऐश्वर्याची चिंता वाढते, कारण तिचा उघड झालेला डाव अजून सुरक्षित आहे. मात्र जानकी अजूनही हॉस्पिटलमध्ये असल्याचं कळताच ती चिडते आणि तिचं मुख्य टार्गेट म्हणजे जानकीचं असल्याचं स्पष्ट होतं. ती म्हणते, जानकी चिंगमसारखी चिकटलेली आहे आणि ती तिथून हटल्याशिवाय काहीच करता येणार नाही. इथेच ऐश्वर्या एका प्लॅनची घोषणा करते. मंगळागौरीच्या दिवशी काहीतरी घडवायचं आहे. श्रावण सोमवार, मंगळागौर याचा उपयोग ती आपल्या हेतूसाठी करत आहे. या धार्मिक आणि सामाजिक पार्श्वभूमीचा वापर करून ऐश्वर्या पुन्हा एक डाव रचते. दुसरीकडे जानकी ऋषिकेशसमोर आपली शंका मांडते की पार्वतीवर हल्ला करणारी कोणी साधी नर्स नव्हती, तर ती नक्कीच ऐश्वर्या असावी. तिला पुरावा नाही, पण तिच्या निरीक्षणांवरून आणि पूर्वीच्या प्रसंगांच्या आधारे ती ठाम असते. इथे अजून एक मोठा खुलासा होतो, जानकीच्या लहानपणीचा अर्धा फोटो आणि त्यामागची गोष्ट. जानकी सांगते की त्या फोटोत तिच्या आईबद्दल माहिती फक्त पार्वतीलाच आहे आणि तीच माहिती ऐश्वर्यालाही हवी आहे. म्हणूनच तिने पार्वतीला मारण्याचा डाव आखलेला आहे. जानकीचं विश्लेषण हे फक्त शंकेवर आधारित नसून त्यामागे एक भावनिक सत्य आणि वैयक्तिक शोध देखील आहे. आपली ओळख, आपली आई आणि त्यावर पसरलेलं धुकं हटवण्याचा तिचा निर्धार इथे प्रकर्षाने जाणवतो. ऋषिकेश तिच्यावर विश्वास दाखवतो आणि तिला मानसिक आधार देतो. मधल्या प्रसंगात सुमित्रा पूजेच्या पुस्तकात गुंतलेली असते आणि ऐश्वर्याची आई कावेरी घरी येते. सुमित्रा आधी नाराज वाटते, कारण ती समजते की कावेरी नेहमीसारखी हस्तक्षेप करण्यासाठी आलेली आहे. पण ऐश्वर्या मंगळागौरीचा विषय काढते आणि घरात पुन्हा एकदा धार्मिक वातावरण तयार होतं. सुमित्रा ऐश्वर्याचं म्हणणं ऐकून खुश होते आणि लगेच तयारीला लागते. पण कावेरी, ऐश्वर्याची आई, ही सुद्धा आत्ता तिच्या मुलीवर डोळा ठेवून आहे. तिला लक्षात येतं की ही मंगळागौर म्हणजे फक्त एक निमित्त आहे, यामागे काहीतरी डाव असणारच. ती थेट ऐश्वर्याला विचारते आणि या आई मुलीमधला संवाद म्हणजे शंका, अविश्वास आणि छुप्या हेतूंचं मिश्रण आहे.
ऐश्वर्या आपल्या आईलाही काहीच स्पष्ट सांगत नाही, उलट तिच्यावर चिडते. पण कावेरीचा अनुभव आणि संवेदनशील निरीक्षण याच्यामुळे ती ऐश्वर्यावर पूर्णपणे विश्वास ठेवायला तयार नाही. या सगळ्या भागात अनेक स्तरांवर संघर्ष दाखवले जातात. जानकी तिच्या आईच्या शोधात आणि सत्य उघड करण्याच्या मार्गावर निघालेली आहे. ऐश्वर्या आपल्या कटकारस्थानात अधिक खोल जात आहे आणि कावेरी एक आई म्हणून तिच्या मुलीच्या वागणुकीबद्दल सावध झाली आहे. सारंग अद्यापही अंधप्रेमात अडकलेला आहे आणि हास्यनिर्मितीसाठी त्याचा संवाद हलकाफुलका ठरतो, पण गंभीर पार्श्वभूमी त्यावरही आघात करते. ह्या भागात धार्मिक उत्सव, कुटुंबातील नातेसंबंध, संशय आणि उघडकीस येणाऱ्या गोष्टी यांचा सुरेख मेळ साधलेला आहे. मंगळागौर ही पारंपरिक आणि शुभ गोष्ट असूनही इथे तिचा वापर नकारात्मक हेतूंसाठी होतो आहे आणि ही विसंगती प्रेक्षकाला अंतर्मुख करते. ऐश्वर्या स्वतःच्याच आईवर चिडून तिच्यावर हल्ला चढवते. ती आईच्या अंगावर धावून जाऊन माझी आई आहे ती, जानकीची नाही असं स्पष्ट करते. इथूनच ऐश्वर्याच्या स्वभावातील आक्रस्ताळेपणा, असुरक्षितता आणि जबरदस्त ईर्ष्या स्पष्ट होते. कावेरीची उपस्थिती तिला त्रासदायक वाटते, कारण जानकीबद्दल कावेरीचं सकारात्मक मत ऐकून ऐश्वर्याच्या इगोला धक्का बसतो. त्याच्यामुळे ती तिला चहा नाश्त्याचा विषय काढून घराबाहेर जाण्यास भाग पाडते. यातून हे लक्षात येतं की ऐश्वर्या केवळ तात्कालिक रागात नव्हती, तर तिच्या मनात आधीच एका योजनाबद्ध द्वेषभावनेची प्रक्रिया सुरू होती. कावेरी मात्र मुलीच्या अशा वागणुकीमुळे आतून तुटलेली असते. ती ऐश्वर्याला विचारते की काय झालंय तुला, कसं झालंय तुझं? पण ऐश्वर्या तिच्या आईच्या शब्दांनाही थारा देत नाही. शेवटी आईला हात धरून घराच्या बाहेर हाकलून देते. हे केवळ घराबाहेर टाकणे नव्हे, तर नात्याचं शारीरिक आणि भावनिक तुटकपणही दर्शवतं. त्यानंतरचा प्रसंग सुमित्रा आणि ऐश्वर्या यांच्यात होतो. ऐश्वर्या आपल्या कृत्याचं समर्थन करत आईला ॲसिडिटी आहे म्हणून चहा न दिल्याचं खोटं कारण सांगते. यातून ती आपल्या खोटेपणात किती निपुण आहे हे दिसून येतं. सुमित्रा ऐश्वर्यावर विश्वास ठेवते आणि पुढच्या मंगळागौरीच्या तयारीबाबत चर्चा सुरू करते. यातून ऐश्वर्याचा खरा डाव उलगडतो. जानकीला हॉस्पिटलमधून घरी बोलावून तिच्या अनुपस्थितीत योजना राबवायची आणि पार्वती आईच्या जीवावर उठायचं. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये ऋषिकेश डॉक्टरकडून माहिती घेतो की पार्वती आईची तब्येत सुधारत आहे, पण अजूनही शुद्धीवर आलेल्या नाहीत. जानकी ऋषिकेशला समजावत असते की तो ऑफिसला जावा. ऋषिकेश मात्र तिच्या कर्तव्यनिष्ठेचं कौतुक करतो. त्याचं हे वाक्य, आजवर तू पार्वती आईला स्वीकारलं नव्हतंस, पण आज तू तिची काळजी घेतेस, जानकीच्या स्वभावातील परिवर्तन स्पष्ट करतं. ती आता भावना आणि माणुसकी या दोन मूल्यांवर चालते. जानकीच्या मनात मात्र अजूनही एक शंका ठाण मांडून बसलेली आहे की ही पार्वती आई खरी नाही. ती डॉक्टरांवर लक्ष ठेवते आणि एक नवीन डॉक्टर हॉस्पिटलमध्ये येतो, जो बहुधा ऐश्वर्याने पाठवलेला असतो. ही घटना थरारकतेचं पातळही उंचावते.
कारण आता केवळ भावनिक खेळ नाही तर जीवघेणी खेळी सुरू होत आहे. घरी दुसरीकडे मंगळागौरीसाठी शर्वरी, सुमित्रा आणि ऐश्वर्याच्या चर्चेतून नवीन ट्विस्ट समोर येतो. शर्वरी ऐकते की जानकी घरी नाही आणि हॉस्पिटलमध्ये आहे, त्याच्यामुळे तिची चिंता वाढलेली असते आणि जानकीसाठी ती घरच्यांसमोर काळजी व्यक्त करते, कारण जानकी दरवर्षी मंगळागौरीची जबाबदारी घेते. सुमित्रा अडखळत उत्तर देते, तर ऐश्वर्या शर्वरी आणि सुमित्रामध्ये संभ्रम वाढवते. जानकीसाठी ती सासूचं घर महत्त्वाचं आहे, इथे नाही. यातून तिला जानकीची अनुपस्थिती बरोबर वाटावी अशी भूमिका निर्माण करायची आहे. म्हणजे या वाक्यातून ऐश्वर्या घरच्यांना हे सांगू पाहते की जानकीला ती पार्वती आईच महत्त्वाची आहे, तर सुमित्रा आई तितकी तिच्यासाठी महत्त्वाची नाही. पुन्हा एकदा जानकीच्या मनात स्पष्ट होतं की पार्वती आई ही तिची खरी आई नाही आणि जे काही ती करत आहे ते केवळ माणुसकीच्या नात्याने करत आहे. तिचा हेतू स्वार्थी नाही, तिला सत्य समजून घ्यायचं आहे, आपल्या आईबद्दलचं सत्य. शेवटचा प्रसंग थरारक आहे. एक संशयास्पद डॉक्टर हॉस्पिटलमध्ये येतो आणि ऋषिकेश बाहेर पडतो. त्याला थोडी शंका येते, पण तो परत फिरत नाही. हेच ऐश्वर्याचं यशाचं पहिलं पाऊल ठरू शकतं, जर डॉक्टरने काही केलं तर. या सर्व घटनांची सांगड ही सशक्त भावनिक गुंतवणूक, कौटुंबिक संघर्ष, लपवलेलं सत्य आणि धूर्त डावपेचांच्या आधारे घेतलेली आहे. ऐश्वर्याचा स्वार्थ, जानकीचा निस्वार्थी भाव, ऋषिकेशची द्विधा अवस्था आणि सुमित्राची भोळसट श्रद्धा यामुळे ही कथा एका मोठ्या ट्विस्टकडे जात आहे आणि प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करत आहे. खरी पार्वती आई कोण? जानकीचं सत्य कधी उघड होणार आणि ऐश्वर्याच्या या खेळीचा शेवट काय होणार? सर्वप्रथम नर्स जानकीला औषधं आणण्यासाठी बाहेर पाठवते. ही कृती एकदम सहज वाटते, पण इथेच पहिला डाव टाकलेला असतो. कारण ही नर्स खऱ्या अर्थाने त्या खोट्या डॉक्टरसोबत मिळालेली असते. ती जानकीला इराद्याने बाहेर पाठवते, जेणेकरून त्या काळात लताबाईवर घात करता येईल. ही योजना ठरवून केलेली असून यातून ऐश्वर्याच्या षडयंत्रात किती बारकाईने प्लॅनिंग केलं जातं हे दिसून येतं. जानकी औषधं घेण्यासाठी निघते, पण तिला मेडिकलचं ठिकाण माहीत नसल्यामुळे ती वाट विचारते. याच्यामध्ये तिच्या निरागसतेचं आणि मेडिकल विषयातल्या अज्ञानाचं दर्शन घडतं. हे तिच्या व्यक्तिरेखेचं स्वाभाविक चित्रण आहे. पण ती औषधं घेताना अचानक लक्षात येतं की आपली पर्स हॉस्पिटलमध्येच राहिलेली आहे. हे एक अत्यंत नैसर्गिक आणि मानवी प्रसंग आहे, अडचणीतून परत फिरणं. आणि याच परतीच्या निर्णयामुळे ती योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचते. दरम्यान आतमध्ये नर्स आणि तो खोटा डॉक्टर गुंड खुणा करून पुढील हालचाली ठरवत असतात. या क्षणात नाट्य उत्कंठावर्धक पातळीवर पोहोचतं, कारण लताबाईवर हल्ला होण्याचा क्षण अगदी जवळ आलेला असतो. तो गुंड चाकू उगारतो आणि मारण्यासाठी पुढे सरसावतो, पण एकदम जानकी मागून येऊन त्याचा हात पकडते. हा प्रसंग केवळ जानकीच्या शौर्याचं प्रतीक नाही, तर तिच्या निस्वार्थी आणि वेळप्रसंगी उभ्या राहणाऱ्या स्वभावाचं ठोस उदाहरण आहे. जानकी आणि त्या गुंडात झटापट होते, पण तो गुंड ताकदवान असल्याने जानकीला झटका देतो आणि ती थोडी घाबरलेली असते, थोडी बावरून जाते, पण त्याच क्षणी जणू नियतीच ऋषिकेशला त्या ठिकाणी घेऊन येते. तो चाकूच्या वारापासून जानकीला वाचवतो आणि स्वतः तिचा ढाल होऊन बनून तिचं रक्षण करतो. यामधून ऋषिकेशचं जानकीवरील प्रेम, काळजी आणि निस्वार्थ भाव दिसून येतो. हा क्षण अत्यंत हृदयस्पर्शी आणि जबरदस्त नाट्यपूर्ण आहे. पण गुंड अजूनही शांत बसत नाही. तो ऋषिकेशलाही ढकलतो आणि पळायचा प्रयत्न करतो. इथे ऋषिकेश त्याला पकडून त्याच्यावर जोरदार प्रतिकार करतो. यावेळी कथानक अजून एका वळणावर जातं. ऐश्वर्याची एंट्री होते. ती अगदी योग्य वेळी पोहोचते. आता प्रेक्षकांच्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण होतो. ऋषिकेश जेव्हा त्या गुंडाला विचारतो, तुला कोणी पाठवलं, तेव्हा त्या गुंडाच्या तोंडून ऐश्वर्याचं नाव बाहेर येणार का? या क्षणी जरी उत्तर मिळालं नाही तरी संपूर्ण भागाचा टोन हे सूचित करतो आहे की आता सत्य उघड होण्याची वेळ फार दूर राहिली नाही. किंवा कदाचित ऐश्वर्या अजून एक कट रचून त्या गुंडाची सुटका करत स्वतःचं नाव वाचवेल. तिचं शिताफीने खेळलेलं राजकारण हे कायम दोन पावलं पुढे असतं. या भागात काही अत्यंत महत्त्वाचे पैलू अधोरेखित होतात. जानकीचं शौर्य आणि माणुसकी, ऋषिकेशचा प्रेमभाव आणि तत्परता, ऐश्वर्याचं डावपेच आणि तिचं नियंत्रण वृत्ती आणि त्या नर्ससह बाहेरून आलेलं धोकादायक नेटवर्क. कथानक आता उंच शिखरावर पोहोचत आहे, जिथे प्रत्येक पात्राची परीक्षा होणार आहे. कुणी खरोखर चुकतं, कुणी चुकवतंय आणि कुणी चुकांची किंमत भरतोय हे लवकरच उघड होईल. या भागानं प्रेक्षकांच्या मनात प्रचंड उत्कंठा निर्माण केलेली आहे. पुढचा भाग ठरवेल की सत्य उघड होतं की पुन्हा एकदा अंधारात ढकललं जातं. हीच होती आज दिनांक 24 जुलै 2025ची सर्वात उत्कंठावर्धक आणि धक्कादायक घटनांची गोष्ट. जानकीचं धाडस, ऋषिकेशची तत्परता आणि ऐश्वर्याचं काळजाचा ठोका चुकवणारे डाव, हे सगळं पाहून तुम्हाला काय वाटलं? तुमच्या मते तो गुंड अखेर ऐश्वर्याचं नाव घेईल का, की ती पुन्हा एकदा बाजी पलटी करेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. जानकीला बघून अभिमान वाटला असं वाटलं का? आणि हो, तुमचं आवडतं पात्र कोण आहे हेही आम्हाला कळवा. जर तुम्हाला असंच सखोल विश्लेषण आवडत असेल तर 45 marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूच उद्याच्या भागात अजून धक्कादायक वळणांसह. तोपर्यंत नमस्कार आणि पाहत रहा 45 marathi. धन्यवाद.